तापी पुलावरील थरारक घटना, सेल्फी काढताना युवक पुलावरून पडला तापी नदीपात्रात. तापी पुलावर सेल्फी काढत असताना तोल गेल्याने युवक तापी नदीपात्रात पडल्याची घटना घडली. पुलावरून ये जा करणाऱ्या प्रवासींना युवक पाण्यात बुडत असल्याचे दिसताच तात्काळ मदतकार्य सुरू करत उपस्थितांनी दोरखंड टाकून त्या युवकाला मरणाच्या दारातून वाचवले आहे. उपस्थितांच्या सजगतेमुळे युवकाचे प्राण वाचले आहेत. हा संपूर्ण थरार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावळदे तापी पुलावर घडला आहे. सावळदे तापी पुलावर साई पाटील हा युवक दुपारच्या सुमारास मोबाईलने सेल्फी फोटो काढत असताना साई पाटीलचा तोल गेला आणि तो पुलावरून थेट तापी नदी पात्रात कोसळला. तापीत बुडताना पाण्यात हातपाय झटकत साई आपला जीव वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करत होता. या दरम्यानच या पुलावरून जाणारे काही प्रवासींना तापी नदीत युवक बुडत असल्याची आरडाओरड केली. त्यांनी तात्काळ साई पाटीलला वाचवण्यासाठी मदतकार्य सुरू केलं. पुलावर मोठ्या प्रमाणात गर्दी गोळा झाली होती. साई पाटीलला वाचवण्यासाठी कोणी काय तर कोणी काय प्रयत्न करत होते. यावेळी एका वाहनातील दोरखंड घेत तो दोरखंड तापी नदी पात्रात फेकला, तर सावळदे येथील पट्टीचे पोहणारे बोलावून तापी नदी पात्रात साईला वाचवण्यासाठी प्रयत्न केला. यावेळी साई पाटीलने दोरखंड कमरेला बांधून दोरखंड पकडला आणि उपस्थितांनी साईला वेळीच तापी नदी पात्राच्या बाहेर काढत तात्काळ शिरपूर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. उपस्थितांनी मदतकार्यासाठी थोडाही उशीर केला असता तर साई पाटील हा पाण्यात बुडाला असता. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशीच काहीशी घटना तापी पुलावर घडली आहे.